उद्धव ठाकरेंकडे मराठा आरक्षणावरती भेटायला एक शिष्टमंडळ गेलेलं होतं त्यांची भूमिका विचारण्यासाठी मात्र ती वेळ त्यांना दिलेली नाही आहे त्याच्यावरून आंदोलन सुरू आहे दानवे असं म्हणतात की तुम्ही पाठवलेली लोक आहेत जाणीवपूर्वक सीन क्रिएट करायचं आम्हाला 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 अशी कर, असं करायची गरजच पडत नाही कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जर प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला तर उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत जेव्हा देवेंद्रजीच्या सरकारमध्ये मराठा आरक्षण दिलं गेलं तेव्हा सुप हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकलं पण उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासले पण ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे ते मांडलं गेलं नाही सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा अंतिम केस सुरू होती तेव्हा उद्धव ठाकरे सरकार झोपलं होतं दोन उत्कृष्ट चांगले वकील लावले असते आणि मांडलं असतं मांडणी केली असती तर मराठा आरक्षण गेलं नसतं जे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत ते लोकांना का भेटतील त्यांना लोकाला भेटायला त्या ठिकाणी काही तर नाक पाहिजे आणि त्यामुळं मला वाटतं उद्धव ठाकरे हे कधी मराठा आरक्षणाच्या बाजून नव्हते ते कधी राहणारे नाही आणि त्यांचं त्यांना काही घेणं देणं नाही त्यामुळं मला वाटतं मराठा समाजाच्या जे प्रतिनिधी केले होते त्यांची त्यांनी अवहेलना केली आहे आगामी विधानसभा डोळ्यासमोर भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा सावरकरांचा मुद्दा विधिमंडळ अधिवेशनामध्ये कारण उद्धव शिवसेनेची कोंडी होईल स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा घेऊन भारतीय भारती जनता पार्टी निवडणूक लढेल हे का विचार करता आपण हे होऊच शकत नाही हा मुद्दा काय निवडणूक तर राहू शकत नाही निवडणुकीमध्ये मुद्दे आहेत निवडणुकीत पहिला मुद्दा आहे केंद्रातलं मोदींचं पाच वर्षाचं सरकार येणं आता पुढचं सरकार आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला डबल इंजिन सरकार तसा न्याय देऊ शकतं हे चौदा कोटी जनतेला समजवून आम्ही मत घेणार आहोत हे जे खोटारडेपणा काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाने केला राजीव राहुल गांधींनी केला इंडिया आघाडीने केला तो खोटारडेपणा आम्ही उघड पाडणार आहोत आम्ही जनतेमध्ये जाऊन मतं मागणार आहोत आमचा जो शिदोरी आहे त्यांचा जो खोटा नरेटिव्ह आहे फेक नरेटिव्ह आहे महाविकास आघाडी रोज खोटं बोलतं पण आमची महायुती जनतेला कन्व्हेन्स करून मोठ्या प्रमाणावर योजना तयार करत आहे आणि आम्ही विकासाच्या माध्यमातून मतं घेऊ आम्ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करून मतं घेऊ डबल इंजिन या डबल इंजिनच या महाराष्ट्राचं भलं करू शकतं महायुती आणि एन डी ए आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राचं नुकसान करेल महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान करणं आहे कारण हे जर आले महाविकास आघाडीचे लोक ते सारा योंदा बंद पाडतील आणि त्यामुळं आमच्याकडे शिदोरी आहे ती मतदाराकडे घेऊन जाऊ आणि आम्हाला मतं मिळतील